नमस्कार. धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे भाग दोन या चित्रपटाच्या संगीत अनावरण सोहळ्यात जमलेल्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. नमस्कार, माझं नाव आहे आर जे ज्ञानेश्वरी. मीडियामधल्या सगळ्या माझ्या मित्रमैत्रिणींचं स्वागत आणि त्यासोबतच आजचा हा सोहळा अधिक खास करण्यासाठी आपल्यासोबत जे जमलेले आहेत अनेक गुणवंत विद्यार्थी, त्यांचे मुख्याध्यापक, त्यांचे शिक्षक, त्यांचे पालक आणि त्यांना अजून सपोर्ट करण्यासाठी त्यांच्या शाळांमधून आलेले त्यांचे मित्रमैत्रिणी, तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. एकदा जोरदार टाळ्या तुम्ही स्वतःसाठी वाजवा. मित्रांनो, कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात अर्थातच आपण दीप प्रज्वलन करून करतो, कारण एक पावित्र्य त्या कार्यक्रमाला लाभतं आणि म्हणूनच आजच्याही कार्यक्रमाची सुरुवात आपण दीप प्रज्वलन करून करणार आहोत. त्यासोबतच धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून देखील करणार आहोत. मी मंचावरती जोरदार टाळ्यांच्या गजरात निमंत्रित करते पद्मश्री सुरेश जी वाडकर यांना आणि त्याचसोबत दिघे साहेबांसोबत सावलीसारखे जे नेहमीच राहिलेले आहेत ते जावळे काका. तुम्हा दोघांना Chief Channel Officer Marathi Movies and Marathi Head Zee Studios Bhavesh Janavlekar sir यांना देखील मंचावर येण्याची विनंती करते.
जहाजाला बरोबर घेऊन जाणारे झी स्टुडिओज होते, पण माझा कॅप्टन प्रवीण तरडे होता. प्रवीण तरडे कॅप्टनवर ठरत असतं की जहाज कुठल्या दिशेने न्यायचं, नाहीतर त्याचं टायटॅनिक होऊ शकतं. आणि माझा कॅप्टन हा अत्यंत चित्रपटाशी प्रामाणिक राहणार आहे, त्यामुळे धर्मवीर एक हा सुद्धा सक्सेसफुल झाला होता. आज या निमित्ताने संगीत अनावरण सोहळ्याला पद्मश्री सुरेशजी वाडकर, ज्यांना आम्ही अण्णा म्हणतो, अण्णांची तब्येत बरी नाही, पण अण्णांना मी एक फोन केला, रिक्वेस्ट केला, अण्णा म्हणाले मी आलो. एवढा मोठा सिनेमा आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या जीवनचरित्रावरचा सिनेमा आहे, या सिनेमाचा या सिनेमासाठी मी नक्की येणार, तुला शुभेच्छा द्यायला येणार. या, या हा जो पुरस्कार आहे माझा आनंद, हा पुरस्कार का द्यावासा वाटला याच्या मागचं महत्त्वाचं कारण असं की मी जेव्हा जेव्हा आनंद दिघे साहेबांबद्दल ऐकलंय तेव्हा तेव्हा एक विषय मला प्रत्येकाने सांगितलेला आहे, तो म्हणजे त्यांना मुलांप्रती किती प्रेम होतं. ते गरिबांचे मसीहा तर होतेच, पण मुलांबद्दल त्यांना खूप आत्मीयता होती. त्यांनी चांगलं शिकावं, चांगल्या शाळेत जावं, त्यांनी प्रत्येक प्रत्येक मुलांनी शिक्षण घ्यावं, ज्याला शिक्षणात अडचण येते त्या-, त्याची ती अडचण कशी दूर करावी, हे सगळं ते या सगळ्यांचा ते विचार सतत करायचे.
धर्मवीर टू संगीत अनावरण सोहळा गडकरी रंगायतन येथे दिमाखात पार पडला. खूप सारे मोठी लोक आलेली होती. आमचे सगळे कलाकार जमा झालेले होते. खूप छान पद्धतीचं संगीत आहे चित्रपटाला. चित्रपटसुद्धा खूप छान झालेला आहे. या सोहळ्याला सर्वांनी चार चांद लावले. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. आपण धर्मवीरच्या दुसऱ्या ब्लॉकमध्ये नक्कीच भेटूया. चित्रपटाच्या शूटिंगच्या वेळी काही छोटे छोटे प्रसंग आहेत ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रस-, प्रयत्न करणार आहे. शूटिंगच्या वेळेचे प्रसंग दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.